नमस्कार मित्रांनो, तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर, म्हणजेच 360 कट्टा. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गिरणगावातील परेल या परिसरात. वयाच्या 21व्या वर्षी बहुतांश मुलं मुली कॉलेज, स्पोर्ट्स किंवा इतर उपक्रमात बिझी असतात, पण अभ्यास सांभाळून स्वतःच्या कलेला ओळख मिळवून देणं आणि त्यावर स्वतःचं करिअर घडवणं ही जिद्द फार थोडक्यांमध्येच असते. तर मंडळी, आज आपण भेटत आहोत अशाच एका तरुण उद्योजिकाला, जिचं नाव आहे Ketaki Khatu. अवघ्या 21व्या वर्षी तिने सुरू केलेला आहे आपला स्वतःचा ब्रँड Mimi's Blissful Bites. चला मित्रांनो, ऐकूया केतकीची गोष्ट. सो हॅलो Ketaki, तुझं स्वागत आहे 360 कट्ट्यावरती. खूप Interesting दिसतोय तुझा स्टॉल मला.
Thank you.
तर सगळ्यात पहिलं मला असं सांग की Mimi's Blissful Bites याची सुरुवात कशी केलीस तू?
ती सुरुवात माझ्या डॉगपासून मेन झालेली आहे. हा जो बिझनेस आहे टोटली माझ्या डॉगवर डिपेंडेंट आहे.
ओके.
तर पहिली तर मी एक पॅरामेडिकल स्टुडंट.
सो मिमीज तुझ्या डॉगचं नाव आहे.
डॉगीचं नाव आहे मिमी, त्याचं पेट नेम आहे आणि लोगोच्या खाली सिम्बा करून आहे, ते त्याचं रिअल नेम आहे.
ओके. ओके.
मी पॅरामेडिकल स्टुडंट आहे. मी केममध्ये सेकंड इयर आहे, म्हणजे ॲनास्थेशिया टेक्निशियनची डिग्री घेते आहे.
हो.
आणि हा जो सगळा आहे, मी 1 इयर ह्याच्यावर काम करत होते. त्याला चॉकलेट्स खूप आवडायचे, त्यासाठी मी चॉकलेट्सवर काम करत होते. तर हे चीज केक वगैरे नंतर आले फार. अगोदर माझा मेन मोटो होता तो चॉकलेट्स किंवा वेगवेगळे व्हरायटी.
ओके.
आपल्याकडे काय नॉर्मली सेम जे आहेत, normal boring dry fruit chocolates असू दे, ते चॉकलेट्स असायचे. तर मला असं होतं की फ्लेवरफुल जे चॉकलेट्स आहेत, म्हणजे लेस शुगर, जे डायबिटिक पेशंट असतील त्यांना पण खाता येतील न, म्हणजे बोलतात ना विदाऊट क्रेविंग्स, तर ते त्यासाठी मी मेन चॉकलेट्सवर फोकस केलेलं.
ओके. ओके.
पण ते कस्टमर्स थ्रू मग ते वाढत गेलं. जसं जसं मी चॉकलेट्स करायला लागले तर चॉकलेट्समध्ये फ्लेवर्स विचारायला लागले अजून, मग आपण अजून त्यात डीप गेलो. त्यानंतर मग केक्सवर आले. जे मेन होतं ट्रेंडिंग चीज केक होते. आणि असं होतं की ह्या एरियामध्ये बेंटो केक्स असे चीज केक नव्हतेच आणि पहिली मीच सुरुवात केली ती.
ओके.
मग त्यानंतर मग सगळ्यांनी बघून बघून मग ते कसं एकाने केलंय, मग सगळ्यांना ते मोटिवेशन आलं की नाही, आपण पण करू शकतो चीज केक. मग ते चीज केक ह्या एरियामध्ये त्यापासून चालू झालं. आणि दुसरं म्हणजे तर हा जो चीज केकचा जे मेन आहे ते पॅकेजिंगवर डिपेंड होतं. मला असं होतं की जर ते दाखवायचं आहे ना लोकांना तर ती पॅकेजिंग एकदम वेगळी पाहिजे, कारण की इथे क्रीमवाले चीज केक नाही आहेत, नॉर्मली बेक चीज केक आहे आणि त्याचा टेस्ट जो आहे तो एवढा येत नाही.
ओके.
तर मला असं होतं की काहीतरी नवीन घेऊन यायचं, रेअर असलं पाहिजे आणि ते स्पेशल.
ओके.
सो Ketaki, मला खूपच इंटरेस्टिंग साऊंड करतो एकंदरीत तुझा प्रवासच. तर मित्रांनो, बरीचशी लोक बिझनेसचं नाव हे स्वतःच्या नावावरून सुरू करतात किंवा वडिलांच्या किंवा एखाद्या वेगळ्या अर्थाने घेऊन ते सुरू करतात. पण मला ह्या बिझनेसबद्दल, Ketaki एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी वाटली की तिने तिच्या पेटचं नाव तिच्या बिझनेसला दिलेलं आहे. मी हे पहिल्यांदाच ऐकलेलं आहे. सो Ketaki, म्हणजे मला आता आठवतं ह्याच्यावरून, पाताल लोक ह्या वेबसिरीजमध्ये एक असा डायलॉग आहे की "A man who loves a dog is a good man." मी आता असं म्हणेन की "A woman who loves a dog is a good woman." So yes, इंटरेस्टिंगच आहे नक्कीच. मला दुसरा प्रश्न तुला असं विचारायला आवडेल की सोशल मीडिया आहे, जसं तू म्हणालीस की तुझी रील व्हायरल झाली होती, तर रील बघून लोक बरीचशी इथे आली.
हां, हो.
तर सोशल मीडिया किती मोठा एक रोल प्ले करतो जे स्ट्रीटवरती आपला बिझनेस सुरू करू पाहताय?
मेन सोशल मीडियाचा जास्त इम्पॅक्ट आहे माझ्या म्हणजे बिझनेसमध्ये, कारण जे कस्टमर्स माझे मला सोशल मीडिया थ्रू भेटले आहेत ना ते बेस्ट आहेत. जे इथले लोकल पीपल आहेत ना ते जास्त घेत नाही तिथले, पण जे सोशल मीडिया थ्रू येतात, म्हणजे माझी फर्स्ट रील व्हायरल झालेली ती होती की आम्ही जस्ट आहे ना असंच, माझा भाऊ होता, आम्ही ठरवलेलं की म्हणजे सगळे आता ते युनिक केकचं आम्ही बघितलेलं, तर ती समोर ठेवून नॉर्मली बनवायची, तर आम्हाला तसं नको होतं, काहीतरी वेगळं पाहिजे होतं.
ओके.
त्यासाठी मग मी त्याला काय म्हणाली, तू युजली ये आणि विचार की कोणते केक्स आहेत तुझ्याकडे किंवा काय लावलेस.
हम्म, हम्म.
त्यासाठी ते त्यांनी विचारलं आणि मग माझा व्हॉइस आणि त्याचा व्हॉइस आहे ना तो फार व्हायरल गेला आणि ती अजूनही रील व्हायरल झाली. म्हणजे त्या सेगमेंटमध्ये जे आम्ही रील्स काढल्यात ना ते अजूनही व्हायरल जात आहेत. मग तो जो मेन आहे ना व्हिडिओचा जो मोटिव्ह होता तो सगळ्यांना आवडला आणि अजूनपर्यंत तो व्हायरल जातो. आणि तिथून जे कस्टमर्स येत आहेत ना, डोंबिवली असू दे, अंधेरी असू दे, 6 वाजल्यापासून ते लोक येतात. मला फोन चालू होतात की तू कुठे आहेस, ये खाली, आम्ही थांबलोय.
हम्म,
आणि मग चीज केक ते एकाने खाल्लं तर मग ते सोशल मीडिया थ्रू ते सगळ्यांकडे सांगायचे की नाही तुम्ही इकडे जावा, रील शेअर होत गेले. आणि मग तसं कसं लालबाग आणि मेन मी लालबागला टॅग केलेलं, गणपतीचा सीझन होता तर लालबागचा राजा म्हटलं तर जास्तच फेमस, तर मी त्या वर्डवर जास्त फोकस केलं, लालबाग परळ.
हम्म, हम्म. ऑफकोर्स.
तर ते लालबाग परळ जे आहे ते जास्त फेमस झालं.
I see.
ते मग आमच्या जे लोकल पीपल आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचली. मग माझे फ्रेंड सर्कल असू देत, जे लांब लांब गेले आहेत किंवा असूनही ते नसल्यासारखे आहेत, तिथपर्यंत गेले. मग जसं व्हायरल झालं मग सगळे यायला लागले. मग तिथून ते पब्लिक जो वाढला तो अजून वाढलेलाच आहे.
तर मित्रांनो, Ketkiची आई आज आपल्या सोबत आहे. तर एकंदरीत खूप छान 6 महिन्याचा प्रवास झाला काकी तुमचा आणि Ketkiचा. प्रोडक्ट्स पण खूप उत्तम आहेत, प्रोडक्ट्स तर फॅन्टॅस्टिक आहेत, मला प्रोडक्ट्स खूप आवडले. तर कस्टमरबद्दल तुम्ही काय सांगाल की म्हणजे या 6 महिन्यात एक इंटरेस्टिंग कस्टमर आला होता का, जशी आठवण तुम्हाला पुढे जाऊन राहील की त्यांनी एक सजेशन दिलेलं तर तुम्हाला एक वेगळं अप्रिसिएशन दिलेलं की बाबा हे प्रोडक्ट खूप छान आहे, असं काहीतरी?
मेन म्हणजे तुम्हाला आता मी सांगू, मेन म्हणजे कारण की मी तिच्यावर एकदम प्राऊड फील करते.
मी माझ्या मुलीवर मी खूप खूप म्हणजे खूप म्हणजे प्राऊड फील करते, कारण की तिचं असं कुठलंच प्रोडक्ट नाही की कुठल्या कस्टमरनी म्हणजे असं नाही म्हणून बोललंय, की सगळेच प्रोडक्ट तिचे छान असतात.
जोरात बोल.
आणि स्वतः मी पण खाऊन टेस्टिंग वगैरे करून बघितलं ना, कारण की मी असं म्हणजे असं टेस्ट अशी कुठे बघितलीच नाही तिच्या म्हणजे तिच्या टेस्टसारखी अशी कुठेच मला वाटली नाही अशी टेस्ट इतकी.
क्या बात आहे.
हां, खरोखर मी म्हणजे कारण की तिच्या हर एक गोष्टीसाठी ना मी नुक्स काढत आले. कधी पण शिक्षणाच्या बाबतीत पण तिने काही केलं, ड्रॉइंग काढली तरी मी नुक्स काढायची की हे बरोबर नाही, चांगलं असेल तरी मी सांगायची हे बरोबर नाही, इथे चुकतंय तिथे चुकतंय. सगळ्या गोष्टीमध्ये तिच्या मी नुक्स काढायची. पण आता म्हणजे मी असं मला कुठे असं पॉईंटच नाही मिळाला की कुठे मी नुक्स काढू शकते. आणि खरोखर मी प्राऊड फील करते माझ्या मुलीवर.
Very nice, very nice.
आणि खरं मी सांगते ना, अशी मुलगी सर्वांना मिळावी.
मला फक्त असं विचारायचं की याची पॅकेजिंग पण तुम्हीच करता असं मी ऐकलं हिच्याकडून.
नाही, ऍक्च्युली सगळी आयडिया वगैरे तिचीच आहे, फक्त मी तिला एक मदत म्हणून करते बस, बाकी काही नाही.
की मला हे सगळे प्रोडक्ट्स बघून असं टेम्पटिंग वाटतंय, म्हणजे ह्यातली बरीचशी असे प्रोडक्ट आहेत की मी ह्याची नावं पण ऐकलेली नसतील. तर आमच्या सगळ्या प्रेक्षकांना तू असं सांग की बाबा ही काय गोष्ट आहे. म्हणजे चीज केक मला माहिती आहे, त्याच्यानंतरला मला इथे कुनाफासारखं पण काहीतरी दिसतंय. तर आपल्या प्रेक्षकांना सगळ्यांना तू एकंदरीत तुझ्याकडे काय प्रोडक्ट्स विकले जातात ह्याची एक माहिती देशील तर बरं होईल.
आपल्याकडे आहे ना चीज केक्स असतात. चीज केक मध्ये नॉर्मली असं नाही, त्यामध्ये बरेच फ्लेवर येतात. जसं की हा लिची आहे, चॉकलेट आहे, लोटस बिस्कॉफ आहे, बटरस्कॉच आहे, ब्लॅक करंट आहे, ब्ल्यूबेरी असतो, किवी फ्लेवर आहे. म्हणजे कितीतरी फ्लेवर्स.
हो, वाव,
आपण हर म्हणजे डे वाईज आहे ना मेन्यू असा चेंज करत राहतो. डेली काही ना काही नवीन असतं. चॉकलेट बॉल्स असतात, मिल्क केक असतात, मध्ये चेंज होत राहतं.
ओके, वाव,
पेस्ट्रीज पण असतात नॉर्मल. आमचा जो सिग्नेचर केक आहे मिमीचा तो सुद्धा असतो. मग ते असं फिक्स नसतं की आज हेच आहे. फक्त फिक्स जे असतं ते मेन आमचे चीज केक्स आणि हा जार केक, जो की मेन हा व्हायरल आहे. लोक ह्यासाठी येतात.
हो, वाव,
आता नॉर्मली जार केक जे होते ते सगळे म्हणजे नॉर्मल असे चॉकलेट फ्लेवर, पायनॅपल ते होते. पण हा जो आहे तो कस्टमरनी कस्टमाइज केलेला. जसं की मी KEM मध्ये स्टुडंट आहे, तर आमचे जे डॉक्टर्स आहेत त्यांना एकदम कॉफी असा डार्क, म्हणजे त्यांना एकदम पण डार्क कॉफी नको, एकदम पण डार्क चॉकलेट नको.
माइल्ड असं.
हा, मग कॉफी अँड चॉकलेट कंबाईन असं त्यांना पाहिजे होतं. त्यासाठी मग हे जार केक जो आहे तो आम्ही बनवला. आणि जेव्हा ती स्टॉलची व्हिडिओ व्हायरल गेली ना, तेव्हा ते चीज केक्स आणि हा मेन व्हायरल गेला.
वाव,
तर लोक लांबून पण येऊन तेच विचारायचे की ती जार केक वाली कुठे. मग हा व्हायरल जार केक म्हणून त्याला आता एक नावच पडलंय. तर लोक व्हायरल जार केकच बोलतात त्याला.
जार केक वाली असं लोक ह्या नावाने तर तुला ओळखू लागले.
जार केक वाली असं नाही, चीज केक वाली. माझं नाव त्यांना माहिती नाही म्हणून चीज केक वाली बोलतात मला.
<laughs> अच्छा, म्हणजे नावाने नाही तर प्रोडक्टनी तू लोकांपर्यंत पोहोचतेस.
हा,
Wow, super. मला फक्त सांग की ह्या काय गोष्टी आहेत, म्हणजे चीज केक बद्दल आम्हाला कळालं, जार केक बद्दल कळालं, ह्या गोष्टींबद्दल मला काय सांगशील?
हे ब्राउनीज आहेत आपले.
म्हणजे
ह्यामध्ये पण वेगवेगळे फ्लेवर्स असतात. न्यूटेला असतो, नॉर्मल ओरिओ फज ब्राउनी असते. आता हा जो आहे तो चॉकलेट आणि लोटस बिस्कॉफ आहे.
ओके.
आज हे दोन ठेवल्यात. आणि हा जो तिरामिसू केक आहे आणि कुनाफा आहे तो आत्ताच हल्ली आपण लॉन्च केलेला आहे. ह्याला पण इंस्टाग्राम थ्रू खूप प्रेम भेटलेलं आहे.
अच्छा, मी तिरामिसू बद्दल ऐकलं होतं मी, सॉरी, ह्याला काय कुनाफाबद्दल मी ऐकलं, कुनाफाचे आईस्क्रीम्स वगैरे, पण तिरामिसू मध्ये कुनाफा आहे फारच इंटरेस्टिंग आणि वेगळी गोष्ट आहे जी पहिल्यांदा मी बघतोय आणि ही साऊंड पण मला वेगळी करते.
कुनाफा
मला टेस्ट करायला नक्की आवडेल हे.
चालेल. आणि हे जे तिरामिसू आहे त्यामध्ये आपण पहिला तरी नॉर्मली कॉफी फ्लेवर जो होता तो लॉन्च केलेला, पण नंतर लगेच जसं कस्टमर्स बोलायला लागले की चॉकलेट फ्लेवर पण घेऊन ये, नुसतं कॉफी आम्हाला नाही आवडत आहे, कॉफी सोबत चॉकलेट पण, जे एकदम कॉफी लवर नाही आहे त्यांना चॉकलेट लागतं, मग त्यासाठी आपण लगेच हा त्यासाठी मग चॉकलेट फ्लेवर सुद्धा आपण काढलाय.
हम्म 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 हम्म. त्यांना थोडं स्वीटी तूत आहे त्यांच्यासारखं. I C, fantastic. इथे मला एक स्टॅम्प पण दिसतोय, म्हणजे हा स्टॅम्प नक्की कशा करता असतो?
हा जो लॉयल्टी कार्ड आहे हा पण आपण कशासाठी काढलाय, मला जेव्हा मी स्टॉल चालू करत होती ना तेव्हा कस्टमर्स जे आहेत ना ते आपल्याला सारखे विचारत होते एक स्कीम सांग, स्कीम सांग. आणि तेव्हा चायना टाईप्स ती रील आहे ना कोरियाची, ती सारखी मला येत होती लॉयल्टी कार्डची. आणि तेव्हा ते तिकडे जास्त ट्रेंडिंग होतं, ह्या एरियामध्ये कोणीच नाही काढलेलं ते. त्यामुळे मग आम्ही म्हणालो 20% ऑफ आपण सीझनला देतोच, किंवा buy two get one free, buy one get one free ते चालूच असतात रेग्युलरली.
okay. हम्म हम्म.
त्यासाठी मग आपण हा लॉयल्टी कार्ड काढलाय. तर हा लॉयल्टी कार्ड काय आहे, जेव्हा किंवा आपल्याकडनं म्हणजे कोणतीही वस्तू घेतील ना तर ह्यावर जर 3 वस्तू घेतल्या आज तर 3 स्टॅम्प येणार ती. आणि जर पूर्ण स्टॅम्प कंप्लीट झाले ना मग हार्टवाला जो असतो तो आमच्याकडनं कॉम्प्लिमेंटरी असतो. आणि ते कॉम्प्लिमेंटरी कसं, जे आता आज कंप्लीट झालंय, आज माझ्या स्टॉलवर जे पण गोष्टी आहेत त्यातली एक गोष्ट तुम्ही फ्री घेऊ शकता. मग कोणताही असू दे, मग तो तिरामिसू असू दे किंवा तो असू दे चीज केक असू दे, प्राइस रेंज मॅटर नाही करत त्याला.
Super super.
मग हे जास्त आवडलं कॉन्सेप्ट सगळ्यांना आणि हे बघून लोकांना पण एक आयडिया आली. मग आता इथे भोईवाड्यात पण एक वेफलवाला आहे, तो माझा फ्रेंडच आहे.
अच्छा.
मग ती रील त्याच्याकडे पण पोहोचली लॉयल्टी कार्डची. हे एक नवीन होतं, मग ते लोकांना ते पॉइंट जास्त आवडलं.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे मग बरेच बिझनेस जे आहेत ह्या एरियातले त्या लोकांनी पण स्टार्ट केलं ते लॉयल्टी कार्ड.
Wow,
main आपला अट्रॅक्टिव्ह पॉइंट हाच आहे, सगळा गेम ह्याच्यावरच होता.
very nice, very nice, very nice, super.
तर हा आमचा जो कुनाफा केक आहे सध्या ट्रेंडिंग आहे आणि ह्यामध्ये जे आपण चॉकलेट यूज करतो त्यामध्ये जास्त करून म्हणजे 80% कोको आहे आणि 20%च आपण शुगर वापरतो, रेअरली Sugar use करतो.
Okay. हां, एक स्वीटीनेस फक्त यायला, बाकी सगळं पूर्ण अस्सल फ्लेवर आहे.
हा येण्यासाठी, हा जेणेकरून जे डायबिटिक पेशंट आहे ते पण ते खाऊ शकतात, कारण की हे बघून त्यांना क्रेविंग्स येते, तर त्यामुळे त्यांचं असं की तुझ्याकडे काय असं विदाऊट शुगर नाहीये का, तर त्यासाठी हे स्पेशली बनवलंय, म्हणजे सगळेच खाऊ शकतात.
येस. येस, परत एकदा फक्त त्याचं नाव सांगशील?
कुनाफा केक आहे.
येस. तर मित्रांनो, ब्लिसफुल, मित्रांनो, मी कुनाफा केक आता Ketkiचा खात आहे, बघूया कसा आहे.
अस्सल चॉकलेट आहे, म्हणजे जसं तू म्हणाली ॲडेड शुगर तशी खूप कमी जाणवते मला, पण fantastic, very nice.
Thank you.
हे व्हाईट कलरचं जे आहे हे म्हणजे व्हॅनिला आहे की?
ते व्हॅनिला आणि चीज दोन्ही पण आहे.
अच्छा, ओके,
आता नॉर्मली जे बाहेर आपण कुनाफा केक्स बघतो ना, त्यामध्ये चीज नाही ऍड करत, चीज आपण स्वतः ऍड केलंय त्यात. चीज असतं, पनीर पण असतो त्यात. ते एक वेगळं पनीरनी वेगळा फ्लेवर येतो त्याला, त्यामुळे मग पनीर पण ऍड केलेलं आहे.
ओके, वाव, ग्रीन. तर मित्रांनो, कुनाफा केक ब्लिसफुल ग्रीन कलरचा जो आपल्याला दिसतोय हा कुनाफा आहे. त्याच्यानंतरला ब्राऊन कलरचं जे आहे ते अस्सल चॉकलेट आहे आणि व्हाईट कलरचं जे आहे तो व्हॅनिला आहे आणि चीज पण असतं त्याच्यात. तर तिन्हीचं मिश्रण आहे एकंदरीत. सुपर. कुनाफाचा जो क्रंच येतोय आणि वरती जे आहे ते सॉफ्ट लेअर आहे चॉकलेटचे आणि केक सारखं जो स्पॉन्जिनेस असतो.
हा,
इंटरेस्टिंग. मित्रांनो, कधी तुम्ही भोईवाडा परळ या परिसरात आला तर Ketkiला नक्की भेट द्या. छोटासा स्टॉल आहे तिचा, रस्त्याच्या कडेला स्टॉल आहे. आपल्या मराठी उद्योजकांना नक्कीच सपोर्ट करा आणि हे नक्की ट्राय करा तुम्ही. कुनाफा केक खरंच खूप भारी आहे, सुपर. तर Ketaki, मला तुला असं आता विचारायला आवडेल की Mimi's Blissful Bites याचं एकंदरीत 2030 पर्यंतचं तुझं विजन काय आहे?
मेन माझा विजन हाच आहे की जे डॉग पॅरेंट्स आहेत, तर मेन तर आता माझा मेन बिझनेस सगळं माझ्या पेटवर आहे, तर माझ्यामुळे लोकांना पण ते पोचलं पाहिजे की डॉग्सच्या नावावर पण कोणतरी बिझनेस करू शकतं किंवा डॉगचं नाव पण पुढे जाऊ शकतं.
Okay,
म्हणजे ते नुसतं एक पेट नाही तर ते पण सुद्धा फॅमिली मेंबर आहे. आणि आता स्टॉल आहे तर होपफुली तोपर्यंत तरी एक मोठा माझा दुकान असेल, तेवढाच आहे माझं.
very nice. Okay, yes, छान विजन आहे तुझं. म्हणजे पेट बद्दलची एकंदरीत जे इमोशनल कनेक्शन आहे किंवा पेट तुझ्या मिमीने तुला जे काही बूस्ट दिलं तुझ्या आयुष्यात किंवा एक मोटिव्ह दिलाय जगण्यासाठी, वेगळं काय करण्यासाठी, तो खरंच अप्रतिम आहे. मला एक शेवटचा प्रश्न तुला आता असा विचारायला आवडेल की जी युवा पिढी आहे किंवा जे युवा उद्योजक आहेत, जे अभ्यास करू पाहत आहेत, जे त्यांची पॅशन सांभाळून पण आपल्या करिअरला तोंड देत आहेत, तर त्यांना तू एक काय संदेश देशील आपल्या सगळ्या युवा उद्योजकांना?
पहिली गोष्ट तर आपण काय करतो, घाबरतो. आणि पहिली तर मराठी मुलं हे पुढे जायला बघतच नाहीत.
हो,
मेन आपण लाजतो की खालती येऊन आपण काय करणार आहे किंवा थांबणार तरी काय. मी पण पहिला तेच करत होते, पण नंतर जेव्हा मी बघितलं तेच आपल्या एजची मुलं जी आहेत दुसऱ्या कास्टची, ते लोक बिंदास राहतात, त्यांना काही नसतं, काही लाज नाही.
<laughs> येस येस,
तर मला असं झालं की आपलं बिझनेस आहे, लोक नावं ठेवणारी खूप आहेत, तर त्यांच्याकडे न लक्ष देता आपण मेन आपलं फोकस केलं ना तर ते बरं होईल.
आणि बिंदास, जसं की आपण बोलतो मराठी माणूस कधीच वाकत नाही, त्याप्रमाणे न वाकता आपण जर आपलं जे काही मेन मोटिव्ह आहे ते पुढे नेत गेलो ना, तर एक आता जे माझा एक आहे स्टॉल, तसे बरेच जण येतील आणि तसं झालं सुद्धा आहे. माझा एक स्टॉल मी स्टार्ट केला, पण माझ्यानंतर बरेच जे आहेत भोईवाड्यात, परत हिंदमाता साईड, बऱ्याच जणांना ते एक म्हणजे बोलतात ना मोटिव्ह भेटलं की ती करू शकते तर आम्ही काय नाही.
का नाही?
मग त्यामुळे बरेच जे आहेत ते स्टार्ट केले. आपल्या इंस्टाग्राम मध्ये पण रील व्हायरल झाल्यामुळे जे लग्न झालेले बायका आहेत त्यांनी पण स्वतः पुण्याला त्यांनी स्टार्ट केलंय. आपले जे आता जार केक झाला सेम फ्लेवर किंवा सेम पॅकेजिंग मध्ये त्यांनी सुरुवात केली आणि ते मला स्वतः शेअर करतात की ताई बघ आम्ही असं असं केलंय, किंवा त्यांना कधी डाऊट असेल तर मला विचारतात की आम्ही कसं करू शकतो. किंवा यंग जनरेशन पण आहेत ना, ते मला स्वतःहून मेसेज करतात की तू जसा स्टॉल केलास तसं आम्हाला पण करायचंय.
वाव,
तर त्यांना पण मी माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं मी हेल्प करते. तर मला असं वाटतं की सगळ्यांनीच आता जे काय आपले मराठी जनरेशन आहेत त्यांनी पुढे यावं, जे काय आपले हॉबीज आहेत, पॅशन आहे, ते फॉलो करावं बिना लाज धरे.
सुपर. एकंदरीत तुझं फायटिंग स्पिरिट मला आवडलं आणि खरंच मला तू 21 वर्षाची तर अजिबात वाटच नाही, ज्या पद्धतीने तू बोलतेस आणि ज्या पद्धतीने तू सुरुवात केलेली आहे. तर आमच्या संपूर्ण 360च्या टीमकडून तुला खूप साऱ्या शुभेच्छा. म्हणजे आमचा ह्या प्लॅटफॉर्ममधून किंवा ह्या सेगमेंटमधून हाच प्रयत्न आहे की लोकल टू ग्लोबल बिझनेस जावा प्रत्येकाचा.
Thank you,
जे स्ट्रीटवरती आहेत आता त्यांचा बिझनेस ग्लोब लेवलला जावा किंवा त्यांचं विजन जे आहे अंडरस्टँड करावं आम्ही. तर तुला खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या टीमकडून पुन्हा एकदा आणि खूप कॉंग्रॅच्युलेशन तुझं.
thank you.
तर मित्रांनो, ही होती Ketkiची गोष्ट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूया एका नवीन लोकल एंटरप्रेन्योर सोबत. तोपर्यंत बिंदास खा आणि बिंदास राहा.